मित्रांनो नमस्कार. आज आपल्यासमोर एक नवा प्रकल्प विषय मी सादर करतो आहे. त्याचं ईबुक हे तुम्हाला मिळणार आहे. हवामान बदल आणि जागतिक सुरक्षा, आव्हाने आणि उपाय असा प्रकल्प विषय आहे. हा प्रकल्प विषय प्राथमिक स्तर, माध्यमिक स्तर आणि उच्च माध्यमिक स्तरावर तुम्हाला देता येतो. फक्त काठिण्य पातळी मात्र वेगवेगळी असणार आहे. मित्रांनो, जागतिक अन्न सुरक्षेवर हवामान बदलांच्या परिणामाबद्दल प्रकल्प आता सर्वमान्य आणि महत्त्वपूर्ण झालेला आहे. पर्यावरणाच्या बाबतीमध्ये अतिशय जागरूकता उच्च पातळीवर आणि जागतिक पातळीवर सुद्धा अधोरेखित होते आहे. म्हणून पर्यावरणासंदर्भातच आता प्रकल्प भविष्यामध्ये आपल्याला अधिक सादर करावे लागतील, कारण तर पर्यावरणाबद्दलची जागरूकता ती वाढवावी लागणार आहे. प्रदूषणाचे जे काही उच्चांक आपण गाठलेले आहेत त्याला अनुसरूनच हे सर्व प्रकल्प आपल्याला सादर करावयाचे आहेत. हवामान बदल ही एक महत्त्वाची जागतिक समस्या आहे, ज्याचा जगभरातील अन्न सुरक्षेवर महत्त्वपूर्ण परिणाम होतो. तापमानातील बदल, पर्जन्यवृष्टीचे स्वरूप, हवामानातील तीव्र घटना आणि बदलत्या हंगामामुळे कृषी उत्पादन, अन्न वितरण आणि पौष्टिक अन्नाच्या उपलब्धतेवर परिणाम होत आहे. जागतिक अन्न सुरक्षेवर हवामान बदलाच्या प्रभावाचे विश्लेषण करणे आणि ही आव्हाने कमी करण्यासाठी संभाव्य उपाय शोधणे हे या प्रकल्पाचे उद्दिष्ट आहे. मित्रांनो, प्रत्येक देश आज या तापमान बदलाला, हवामान बदलाला तोंड देतो आहे, म्हणून हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रकल्प विषयाचे नाव हवामान बदल आणि जागतिक अन्न सुरक्षा, आव्हाने आणि उपाय. प्रकल्पाची उद्दिष्टे: अन्न उपलब्धता, प्रवेश, उपयोग आणि स्थिरता यासह हवामान बदलातील बदल आणि अन्न सुरक्षेच्या प्रमुख पैलूमधील संबंध तपासण्यासाठी हा प्रकल्प घेण्यात आलेला आहे. अशा प्रकारची उद्दिष्टे, विविध प्रकारची प्रकल्पाची पद्धत हे सर्व या ई बुकमध्ये तुम्हाला वाचायला भेटणार आहे. ही ई बुक तुम्ही डाउनलोड करून तुमच्या संग्रही ठेवा आणि कधीही त्याचा प्रकल्प लेखनासाठी तुम्हाला वापर करता येतो. मित्रांनो, हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, जेणेकरून हे ई बुक त्यांच्या प्रकल्प लेखनामध्ये अतिशय मदतीचं साबित होईल. जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया माझे चॅनल सबस्क्राईब करा. पुनश्च आपले आभार. धन्यवाद.